तू या बुशफायर मॅचसाठी खास इथे आलास, तुझं खरंच कौतुक करायला पाहिजे. बुशफायर हे नुसतं म्हणजे माणसांना नाही त्रास झालाय, पण ॲनिमल्सला पण झालाय आणि आपण नेचर थोडं म्हणजे ग्रँटेडसाठी समजलं जातं. तर तुला काय वाटतं या बाबतीत आणि थोडं वाईल्ड लाईफ बद्दल बोल, कारण तू ऑस्ट्रेलियात इतक्या वेळा आलेला आहेस आणि नेचर.
सर्वप्रथम म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये मराठीत प्रश्न मला कोणतरी विचारला त्याचा आनंद होतो मला आणि त्याचं उत्तर देतानाही आनंद होतोय. बुशफायर नुसतं माणसांनाच डॅमेज नाही केलं, पण वाईल्ड लाईफला पण भरपूर डॅमेज केलेलं आहे. आणि एक नॉर्मल टेंडन्सी असते की नुसतं माणसांबद्दलच आपण डिस्कस करतो आणि वाईल्ड लाईफला कन्व्हिनियंटली विसरून जातो, पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे, कारण म्हणजे आपण एक दुसऱ्याशी बोलून बऱ्याचशा गोष्टी सॉर्ट आउट करू शकतो, पण तिकडे वाईल्ड लाईफ मोरलेस म्हणजे एवढ्या प्रमाणात डॅमेज झालेलं आहे की तिथे त्यांच्या टेरिटरीमध्ये ज्यावेळेला डिस्ट्रक्शन होतं तर त्यांना एक्सप्रेस करता येत नाही कोणालाही किंवा कोणाकडनं मदत नाही मागता येत. पण आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काही ना काहीतरी करायला हवं, नुसतं माणसांसाठीच नाही पण वाईल्ड लाईफसाठी पण तेवढं इम्पॉर्टंट आहे. आणि ऑस्ट्रेलियाबद्दल बोलायचं तर 91-92मध्ये मी इथे 18 वर्षाचा होतो त्यावेळेला आलो आणि ऑलमोस्ट 4 महिने खेळलो. त्याने एक कम्पिटेटिव्हनेस असतो ऑस्ट्रेलियात खेळण्याचा, तो माझ्यात वाढला असं मी म्हणेन आणि माझ्या करिअरमध्ये एक त्याचा इम्पॅक्ट चांगला झाला. तर आज मला ही संधी मिळते की ऑस्ट्रेलियासाठी काहीतरी करावं. मला फार आनंद होतो आहे की मी ह्या एका इनिशिएटिव्हचा एक छोटा भाग आहे.